हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी खास नवीन असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी क्रोशापासून केक कसा बनवायचा हे शिकवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मिनी केक बनवायचा शिकवणार आहे, जे की आपण चाबी रिंगसाठी वापरू शकतो किंवा छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात डेकोरेशनसाठी वापरतात तिथे सुद्धा आपण वापरू शकतो. मुलांच्या स्टडी टेबलवर वगैरे किंवा ऑफिसमध्ये तुम्ही कुठेही वापरू शकता. तर त्यासाठी इथे मी चार कलरची लोकर घेतलेली आहे. तर चेरी बनवण्यासाठी इथे मी रेड कलर वापरलेला आहे आणि केक बनवण्यासाठी इथे मी तीन कलर वापरलेले आहेत. आणि आपल्याला हे फॅब्रिक कॉटन लागणार आहे. आणि त्याच्यानंतर इथे मी बारा नंबरचा क्रोशा घेतलेला आहे. जेव्हा आपण उलनपासून विणतो चमकी लोकरपासून तर तेव्हा बारा किंवा नऊ किंवा अकरा नंबरचा क्रोशा वापरायचा. आणि एक मी कटर घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी नेहमी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. चला तर मग आपण जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर मी केकचा बेस ह्या पिंक कलरने बनवणार आहे. जर तुम्हाला चॉकलेट केक बनवायचा असेल तर तुम्ही ब्लॅक किंवा ब्राऊन कलरने सुद्धा बनवू शकता. तर इथे व्हिडिओमध्ये ब्लॅक कलर व्यवस्थित दिसत नाही म्हणून इथे मी पिंक कलर घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, मॅजिक रिंग बनवून घ्यायची आहे. तर मॅजिक रिंग कशी बनवायची याचा सेपरेट व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. जर तुम्हाला विणकाम जरी येत नसेल तरी तुम्ही ते व्हिडिओ बघून विणकाम शिकू शकता. पूर्ण बेसिक व्हिडिओ चॅनलवर आहे. तर मॅजिक रिंग विणल्यानंतर आपल्याला काय करायचं, ह्या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला आठ सिंगल क्रोशे विणायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आठ सिंगल क्रोशे विणल्यानंतर मॅजिक रिंग घट्ट ओढून घ्यायची आहे. आणि हा जो पहिला सिंगल क्रोशा आहे याच्यामध्ये आपल्याला स्लिप स्टिच करून जॉईंट करायचा आहे. आणि दुसऱ्या राऊंडसाठी एक साखळी घ्यायची आणि जिथे एक साखळी घेतली होती तिथेच एक खांबा घालायचा. म्हणजे आपली एक साखळी म्हणजे एक मुका खांबा आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या प्रत्येक खांबावर दोन दोन मुके खांब करायचे आहेत, म्हणजे आपले सोळा मुके खांब तयार होतील. तर हे चार मुके खांब झाले, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि सोबत हा धागा सुद्धा कव्हर करत जायचा आहे, म्हणजे एक्स्ट्रा शिवण्याची आपल्याला मेहनत लागणार नाही. तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि हे अठरा. अठरा खांब विणल्यानंतर ह्या पहिल्या खांबामध्ये आपल्याला स्लिप स्टिच करून जॉईंट करून घ्यायचं आहे आणि परत एक साखळी घ्यायची. आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर एक, एका खांबावर एक, एका खांबावर दोन असं विणायचं आहे. तर इथे पहिल्या खांबावर एक, दुसऱ्या खांबावर दोन, परत एक दोन, असंच आपल्याला हे तिसरं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर राऊंडच्या शेवटी आपल्याला चोवीस खांब तयार मिळतील. तर हे पाहू शकता मी तिसरं राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, पहिल्या खांबावर परत स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे आणि परत एक साखळी घ्यायची. आता आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या खांबावर दोन खांब घालायचे, पहिल्या दोन खांबावर एक एक खांब आणि तिसऱ्या खांबावर दोन खांब घालायचे. परत पहिल्या खांबावर एक, दुसऱ्या खांबावर एक आणि तिसऱ्या खांबावर दोन खांब. असंच आपल्याला हे चौथं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर मी चौथं राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता मी हे चार राऊंड कंप्लीट करू करून घेतलेले आहेत, म्हणजे आपला बेस तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, आता आपल्याला हे स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे आणि स्लिप स्टिच केल्यानंतर आता बॅक लूपमध्ये आपल्याला वर्क करायचं आहे. तर ज्या ह्या साखळ्या आहेत तर ह्या साखळ्याच्या अलीकडची बाजू ही फ्रंट लूप असते, म्हणजे वरची बाजू, आणि मागची बाजू ही बॅक लूप असते. तर आपल्याला पूर्ण वर्क बॅक लूपमध्येच करायचं आहे. तर या पद्धतीने एकच धागा उचलायचा आणि त्याच्यातूनच आपल्याला खांबा घालायचे आहेत. तर पाचव्या राऊंडमध्ये आपल्याला बॅक लूपमध्ये प्रत्येक खांबावर खांबा घालायचा आहे. कुठेही कमी जास्त न करता आपल्याला खांबावर खांबा घालायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर रिअल केक जर शिक शिकायचे असतील तर माझं दुसरं चॅनल आहे भाग्यश्री रेसिपीज अँड व्लॉग. तर त्याच्यावर मी खूप साऱ्या केकच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये डॉल केकसुद्धा मी खूप सारे बनवलेले आहेत. तर तुम्हाला जर बेकिंगची आवड असेल तर नक्की तुम्ही माझ्या त्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता.
खूप साऱ्या रेसिपी आज डेली व्लॉग जे काही असते मी ते पूर्ण त्या चॅनलवर अपलोड करत असते. त्याची लिंक मी प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की एकदा चेक करा आणि माझ्या त्याही चॅनलला सपोर्ट करा. तर इथे पाहू शकता फक्त एकाच धाग्यातून आपल्याला काय करायचे, खांब घालून घ्यायचा आहे. म्हणजे खालचा आपला बेस व्यवस्थित तयार होतो आणि वरची साईडसुद्धा व्यवस्थित बनते. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो पहिला खांब आहे तर ह्या पहिल्या खांबावर स्लिप स्टिच करून राऊंड कंटिन्यू करून घ्यायचं. तर हे पाहू शकता वरची साईड आपली तयार होत चाललेली आहे. आता परत एक साखळी घ्यायची आणि आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर खांबच विणत जायचं आहे, कुठेही कमी जास्त न करता प्रत्येक खांबावर खांब करायचा आहे. तर आता हे आहे सहावं राऊंड. तर आपल्याला सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा असे सहा राऊंड प्रत्येक खांबावर खांब करून घ्यायचे आहेत. तर इथे मी सहा राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मी बारावी लाईन कंप्लीट करून घेतलेली आहे. आता आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायची आहे आणि एक साखळी घ्यायची. आता तेराव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, परत बॅक लूपमध्ये विणायचं आहे आणि ते पण आपल्याला बॅक लूपमध्ये विणता विणता कमी करायचं आहे. तर कमी कसं करायचं हे पाहूयात. तर सर्वात अगोदर काय करायचं, पहिल्या दोन खांबावर दोन खांब विणायचे, मुके खांब, आणि हा तिसरा आणि चौथा दोनाचा एक करायचा या पद्धतीने. परत एक, दोन आणि हा तिसरा आणि चौथा दोनाचा एक. तर सेम याच पद्धतीने पूर्ण राऊंड आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. आता काय करायचं, हे पहिल्या खांबावर स्लिप स्टिच करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला ही कॉटन भरून घ्यायची आहे. कॉटन भरल्याने काय होते की जेव्हा खराब झालं तेव्हा आपल्याला व्यवस्थित धुता येते.
तर ही चमकी लोकर असल्यामुळे याला मशीनमध्ये वॉश करता येत नाही, कारण त्याची चमकी निघून जाते. थोडंसं शॅम्पूच्या पाण्यात असं धुतलं तरी व्यवस्थित निघून जातं. आता काय करायचं, पहिल्या खांबावर एक खांब घालायचा आणि दुसरा आणि तिसरा दोनाचा एक करायचं. या पद्धतीने. तर असंच मी हे राऊंड कंप्लीट करून घेते. एकावर एक खांब, एकावर दोनाचं एक. आता या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं, जॉईंट न करता फक्त दोनाचे एक करत करतच आपल्याला पूर्ण क्लोज करून घ्यायचं आहे. तर इथे मी जे वरचं दुसरं राऊंड आहे ते जॉईंट केलेलं नाही. तर या पद्धतीने आपल्याला दोनाचं एक करत करत पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं आहे. आता मी एक्स्ट्राचा धागा कट करून घेणार आहे. आता समोरासमोरील खांबावर एक वेळेस मी स्लिप स्टिच करून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा. तर हे पाहू शकता आपला केक तयार झालेला आहे. आता याच्यावर आपण चेरी बनवण्यासाठी इथे मी लाल कलरची लोकर घेतलेली आहे. तर सर्वात आपल्याला काय करायचं आहे, सर्वात अगोदर एक मॅजिक रिंग विणून घ्यायची आहे आणि मॅजिक रिंग विणून घेतल्यानंतर त्या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला सहा सिंगल क्रोशे विणून घ्यायचे आहेत. तीन, चार, पाच आणि सहा. सहा सिंगल क्रोशे विणल्यानंतर हा जो पहिला सिंगल क्रोशे आहे इथे आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे आणि एक साखळी घेऊन दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर दोन खांब विणायचे आहेत, म्हणजे सहाचे आपले टोटल बारा खांब तयार होतील या पद्धतीने. तर दुसरं राऊंड मी कंप्लीट करून घेते. आता तिसऱ्या राऊंडमध्ये काय करायचं आहे आपल्याला, प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे, म्हणजे बारा खांबावर आपल्याला बारा खांब घालायचे आहेत, कुठेही कमी जास्त न करता.
या पद्धतीने. तर मी तिसरा राऊंड कंप्लीट करून घेते. तर आता ह्या चौथ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर दोनाचा एक करायचा आहे. म्हणजे जे बारा खांब होते त्याचे आपल्याला सहाच खांब तयार करायचे आहेत या पद्धतीने. तर मी हे चौथं राऊंड कंप्लीट करून घेते. आता हे पाचवं आणि सर्वात शेवटचं राऊंड. तर आता हे सहा खांबाचे आपल्याला काय करायचं आहे, तीन वेळेस समोरासमोरील खांबामध्ये स्लिप स्टिच करून घ्यायचं आणि पूर्ण हे गोल करून बंद करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि हा एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला चेरी जर बनव सॉरी स्ट्रॉबेरी जर बनवायची असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा. नेक्स्ट पार्टमध्ये मी स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी कशी बनवायची हे शिकवणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला कॉटन वगैरे बिलकुल घालायची गरज नाही. तर अशाच तुम्ही दोन तीन चेऱ्या बनवू शकता. आपला केक छोटा असल्यामुळे मी इथे एकच चेरी बनवलेली आहे. लवकरच मी मोठ्या केकचा सुद्धा व्हिडिओ घेऊन येणार आहे, जेव्हा माझ्या चॅनलवर वीस के सबस्क्रायबर कंप्लीट होतील तेव्हा. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, जे साईडने क्रीम असते तर ती क्रीम बनवायची आहे. तर सर्वात अगोदर मी खालच्या साईडने बनवून दाखवते. तर इथे आपण बॅक लूपमध्ये वर्क केलं होतं, आता ह्या फ्रंट लूपमध्ये आपल्याला धागा घ्यायचा आहे आणि कुठेही एका जागी आपल्याला हा धागा जॉईंट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आणि या पद्धतीने आपल्याला जसं आपण पॉपकॉर्न स्टिच बनवण्यासाठी करतो त्या पद्धतीने आपल्याला तीन वेळेस अर्धे अर्धे खांब घ्यायचा आणि हा तीन साखळ्याचा एक म्हणजे चार वेळेस. आता ह्या पूर्ण धाग्याला एकत्र काढून घ्यायचं आणि पुढे एक दोन आणि ह्या तिसऱ्या खांबावर स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि परत आता मी दोन साखळ्या घेणार आहे. दोन साखळ्या घ्यायच्या आणि परत तिथेच आणखीन आपल्याला तीन अर्धे खांब विणायचे आहेत. एक, दोन आणि हे तीन.
परत काय करायचं, सर्व धागे एकत्र काढायचे आणि परत एक दोन खांब स्किप करायचे आणि तिसऱ्या खांबावर स्लिप स्टिच करायची या पद्धतीने. आणि थोडंसं जर गॅप हवा असेल तर दुसऱ्या खांबावर स्लिप स्टिचने जायचं आणि इथून सुरू करायचं, पण मी डायरेक्ट इथूनच सुरू करत आहे. तर या पद्धतीने खालच्या साईडला करायचं आहे आणि वरच्या साईडला सुद्धा इथे मी दुसऱ्या कलरने करून घेणार आहे. तर या पद्धतीने मी पूर्ण कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. हे पाहू शकता मैत्रिणींनो, माझा केक तयार झालेला आहे आणि या पद्धतीने जी साईडची क्रीम असते ती सुद्धा बनवलेली आहे. आणि ही एक सुंदर अशी चेरी आपल्याला इथे ग्लूगमच्या मदतीने चिपकून घ्यायची आहे. तर या इथे मी ही चेरी चिपकून घेणार आहे, कारण बोर्ड माझा खूप दूर असल्यामुळे मी अगोदर ही चेरी चिपकून घेते आणि नंतर दाखवते. तर हे पाहू शकता इथे मी चेरी चिटकून घेतलेली आहे आणि या साईडला मी इथे एक जे मॅग्नेट असते ते चिटकून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला कुठेही हे असं चिटकवता येते, ड्रेसिंग टेबल किंवा कपाट किंवा फ्रीज वगैरे कुठेही तुम्ही हे चिटकवू शकता. मी मुलाच्या स्टडी टेबलला चिटकवण्यासाठी केलेलं आहे. तर थोडंसं हे असं खाली दाबल्यामुळे शेप बिघडलेला आहे, थोडं थंड झालं की याचा शेप व्यवस्थित होतो. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.